लाडके मुख्यमंत्री एकनाथ shinde साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ज्यांनी आपल्या भागावर अनेक कामं केलेत असे देवेंद्र फ-, फ-, fadanvis साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, ह्या भारतीय ह्या ठिकाणी शिवसेनेचे नेते रामदासजी कदम साहेब, दादा भुसे साहेब, या केसरकर साहेब, या ठिकाणी सर्व पिचड साहेब आहेत, या ठिकाणी काळे साहेब आहेत, लामटे साहेब आहेत, सर्व पक्षाचे महायुतीचे जिल्हाध्यक्ष, मंचावर बसलेले महायुतीचे नेतेगण आणि आपण सर्व चार अकरा वाजल्यापासून या ठिकाणी आपण सर्व shirdi loksabha मतदारसंघातील तमाम मतदार बंधू आणि भगिनींनो, आपल्याला ठाऊक आहे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस ह्या दोन्ही निवडणुकीला आपण महायुतीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी आपण महायुतीचा उमेदवार म्हणून खासदाराला निवडून दिलं आहे. आणि ह्या मतदारसंघामध्ये काम करत असताना मला असं वाटतं ह्या ठिकाणी modi साहेब ज्यावेळेस आमचे कॅप्टन झाले आणि महायुतीचे प-, म-, सरकार आलं त्यावेळेस देशाचे पंतप्रधान नरेंद्र modi साहेब झाले आणि खरं देशाची प्रगती त्या दिवसापासून झाली. एक मला सांगायला वाटतं, आम्ही आमदार असताना एखाद्या घरामध्ये पेशंट असेल, आर त्या आजारी पडला, त्या कुटुंब प्रमुखाला अनेक अडचणी होत्या, परंतु modi साहेब ह्या सरकारमध्ये आल्यानंतर पाच लाखाचं इन्शुरन्स कव्हरेज ज्या कुटुंब प्रमुख आहे, च-, जो कुटुंबाचा चालक करतो त्याला चिंतामुक्त इलाज हा modi साहेबांनी दिलेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, गरीब होते ज्याला अन्नधान्य मिळत नव्हते, उपाशी राहत होते, अशा ऐंशी कोटी जनतेला modi साहेबांनी प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी पाच किलो धान्य हे modi साहेबांनी दिलं आणि पंचवीस किलो धान्य प्रत्येक कुटुंबाला अनेक वर्ष या ठिकाणी दोन हजार एकोणीस पर्यंत आला. आपल्याला ठाऊक आहे या ठिकाणी प्रत्येक घरामध्ये महिला आहेत, आपण सर्व आलेले आहेत. ज्यावेळेस घरामध्ये पाणी नसेल ते महिला चिंतेत असते आणि कुठून पाणी आणायचं ही चिंता असते. modi साहेबांनी आपल्या जिल्ह्यामध्ये साडेचार हजार कोटीची जलजीवन मिशनची योजना चालू केली आणि हे करत असताना मी राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करतो. देशामध्ये कुठेही योजना नाही, महाराष्ट्रामध्ये एक रुपयामध्ये इन्शुरन्स करून शेतकऱ्याला खरा न्याय दिला असेल तर महायुतीचे नेते म्हणून आपण एकनाथ shinde साहेब, या ठिकाणी देवेंद्र fadanvis साहेब, अजितदादा पवार साहेबाचं टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे. जे पैसे कधी मिळाले नाही ते आपल्या युतीच्या नेत्यांनी दिले. आणि म्हणून हे काम करत असताना दोन तीन गोष्टीचा उल्लेख करेन. ह्या भागामध्ये मी दोन हजार चौदाला खासदार म्हणून निवडून आलो. चौपन्न वर्ष रखडलेल्या कामाला गती जर दिली असेल, मला आठवत आहे मी ज्यावेळेस दोन हजार चौदाला खासदार झालो त्यावेळेस मी आझाद मैदानाला उपोषण केलं आणि मला अभिमान आहे मी ज्यावेळेस उपोषण केलं त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते. आम्ही आझाद मैदानावर बसलो आणि दोन गोष्टीचा गोष्ट उल्लेख करावा लागेल. मी शिर्डी देवस्थानचे कामगार होते आणि निलोंडेच्या संदर्भात शेतकऱ्यांचं उपोषण होतं. मला दोन दिवस, मी महाराष्ट्राचा एकमेव खासदार आमदार असेल ज्या आझाद मैदानामध्ये मला दोन दिवस मच्छर चावले, पण मच्छर चावले तरी माझ्या भागाच्या शेतकऱ्याला न्याय या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब, या ठिकाणी मला वाटतंय देवेंद्र फडणवीस साहेब, गिरीश महाजन साहेब, सुधीर मुनगंटीवार साहेब आणि मला असं वाटतंय त्यावेळेचे मंत्री त्या ठिकाणी एकनाथ shinde साहेब असतील, रामदासभाई कदम असतील, त्यावेळेस मुख्यमंत्र्याकडे ती मीटिंग झाली, त्यावेळेस निर्णय झाला. त्या प्रशासकीय मंजुरी दोन हजार सतरा मिळाली एकोणीसशे एकवीस कोटी रुपयाची. त्यावेळेस साईबाबाची जन्मशताब्दी होती, त्यावेळेस त्यांनी मिळवून दिली आणि चौपन्न वर्ष रखडलेल्या कामाला गती दिली असेल तर महायुतीच्या नेत्यांनी. आणि म्हणून चौपन्न वर्षानंतर दोन हजार तेवीसला पण देशाचे पंतप्रधान नरेंद्र modi साहेब असतील, एकनाथ shinde साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असेल, अजितदादा पवार साहेबांच्या शुभ हस्ते आपल्याला चौपन्न वर्षानंतर शेतकऱ्याला पाणी आलं. हे पाणी येत असताना एका बाजूला पाणी येतं आणि दुसऱ्या बाजूला दोन हजार पाचचा काळा कायदा झाला आणि जायकवाडीला पाणी देत असताना आमच्या शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. उद्या काय होईल, जायकवाडी भरतं का नाही ही चिंता आहे. आमचं धरणं भरले नाही तरी चालतील, पण जायकवाडी भरले नाही पा-, भरलं पाहिजे ही भूमिका चिंताखोर ह्या शेतकरी आहे. आणि त्याला जर मुक्ती द्यायची असेल दोन हजार चौदाला दोन हजार पाचचा काळा कायद्यात बदल करायचा असेल तर मला वाटतंय घाट माथ्याचं समुद्राला जाणारं पाणी अडवल्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून मी माझं ह्या डबल इंजिन सरकार आहे, केंद्राचं सरकार आहे आणि राज्याचं सरकार आहे. राज्याचं सरकार नाही नाही राज्याचं सरकार ट्रिपल इंजिन आहे, मी त्याच्यावरच येतो. ह्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ shinde साहेब आहे. सर्वसाधारण शेतकरी असेल, मजूर असेल, कार्यकर्ता असेल, त्याला अठरा तास देणारे सरकार आहे आणि सर्वसाधारणला न्याय देण्याचं काम एकनाथ shinde साहेब करतात. दुसरे आपले मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस साहेब आहे, विजन आहे. त्यांना एकदा निर्णय केला की हे काम केलं पाहिजे, त्याचा पाठपुरावा जोरात करतात. आणि म्हणून तिसरे मुख्यमंत्री आहे अजितदादा पवार साहेब, तिसरे राष्ट्रवादीचे नेते आहेत आणि कार्यकर्त्याला बळ देणारा माणूस आहे. आणि म्हणून हा तिन्ही नेते हे घाट माथ्याचं पाणी आणल्याशिवाय ह्या ठिकाणी दोन हजार चोवीसला आपण डबल इंजन सरकार आणि ट्रिपल इंजन सरकार ह्या इथून वा-, निवडून जर दिलं, ह्या पाच वर्षाच्या दहा वर्षाच्या काळामध्ये एकशे पंधरा टी एम सी पाणी आपण आणू आणि ह्या भागामध्ये साती तालुक्याला न्याय या ठिकाणी संगमनेर असेल, राहता असेल, अकोला असेल, संगमनेर असेल, कोपरगाव असेल, श्रीरामपूर असेल, नेवासा असेल, राहुरीचे जे वंचित राहिलेला भाग आहे शेतकऱ्याला पाणी देण्याची भूमिका आहे. आणि म्हणून मी मला असं वाटतं, मी वाजवलं नाही, मी आमदार असताना कधी वाजवलं नाही, मी आमदार असताना कधी भूमिपूजन केलं नाही, उद्घाटन केलं नाही. आपण मला दोन हजार चोवीसला माझ्या कर्जत जामखेडला मी पंच्याण्णवला आमदार झालो, त्यावेळेस मला कार्यकर्ते काँग्रेसचे सांगायचे, आमदार साहेब आपलं चुकलं, आपण काम देतो तिथं वाजवायला पाहिजे, भूमिपूजन केलं पाहिजे, उद्घाटन केलं पाहिजे तरच लोकांना. पण मला तशीच कधी आवश्यकता लागली नाही. मी पंच्याण्णवला पंचवीस हजार मतांनी आलो, नव्याण्णवला बेचाळीस हजार मतांनी आलो आणि दोन हजार चारला सोनिया गांधीची सभा झाल्या देखील ह्या ठिकाणी सतरा हजार मतांनी आलो. काम केल्याची पावती जनता देते. परंतु ह्या भागामध्ये मी ज्यावेळेस दोन हजार चोवीसला काम करत असताना ह्या भागातल्या जनतेचं एकच गोष्ट आहे, मी गावामध्ये अनेक कामं केले, त्याचे भूमिपूजन केलं नाही. आणि म्हणून मला असं वाटतंय दोन हजार चोवीसला ज्यावेळेस आपण सर्व निवडून देऊ त्यावेळेस वाजत गाजत काय काय बोलतात, बँड, आणखी काय शब्द आहे त्याला, काय ढोल ताशे, हे तिन्हीचा उपयोग करून जे जे कामं करू ते काम करायचं. मी खासदार आहे आणि मी महाराष्ट्रामध्ये एकमेव खासदार असेल त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या शाळेला आम्ही कम्प्युटर दिले. हा, एक मिनिट, एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांब, थांबा ना, अहो थांब. ह्या ठिकाणी एक मिनिट, एक मिनिट बोलता बोलता मी ह्या ठिक ह्या ठिकाणी मी अनेक गोष्टीचा उल्लेख केला, परंतु ह्या ठिकाणी दोन गोष्टीचा उल्लेख करेल. ह्या भागामध्ये काम करत असताना मी जिल्हा प ह्या खासदार म्हणून जाताना जिल्हा परिषदेच्या शाळेला कम्प्युटर दिले आणि कम्प्युटर देत असताना मला एक सांगा वाटतं, ह्या भागामध्ये काम करत असताना अनेक अडचणी आणि म्हणून मला वाटतं दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ shinde साहेब आहेत, ह्या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत, ह्या ठिकाणी रामदास आठवले साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या सहकार्याने दोन हजार चोवीसला पुन्हा मला उमेदवारी मिळाली. आणि म्हणून हे उमेदवारी देत असताना काय गोष्टी मला सांगावं लागेल की या ठिकाणी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसला एकोणीसला विखे पाटील साहेबांनी मला मदत केली, ही खरी गोष्ट आहे, त्यामध्ये काय ताकाला जाऊन लपड गाडगं लपवण्याची भूमिका नाही. पण दोन हजार चोवीसला मला सांगावं लागेल, मी खा खासदाराचा उमेदवार नव्हतो, मी अचानक त्यावेळेस मला ते भाऊसाहेब वाकचौरे अचानक काँग्रेसमध्ये गेले, त्यांना उमेदवार नव्हता आणि अशोकराव काळे साहेब जे आमदार होते आणि भानदास मुरकुटेला कर्जतमध्ये श्रीरामपूरमध्ये भाऊसाहेब कांबळेला पाडायचं होतं साहेब, मला त्यांनी घेऊन आले आणि घेऊन आल्यानंतर मी अचानक सतरा दिवसामध्ये खासदार झालो. आणि खासदार होत असताना ह्या भागाच्या काय समस्या आहे, मी दोन गोष्टीचा उल्लेख करेन. मी खासदार आहे, लोकांमधला खासदार, मी कार्यकर्ता आहे, लोकांमधला कार्यकर्ता आहे. आणि मी दोन सत्तेच्या विरोधात ज्यावेळेस आपलं मा-, मांडणं मागत नाही त्यावेळेस लढण्याची देखील ताकद ह्या खासदारामध्ये आहे. मी एकच उल्लेख करेन, कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा ह्या भागामधला विषय. मी खासदार होतो, या ठिकाणी पियुष गोयल हे केंद्रीय मंत्री आहे, त्यांचे वडील वेद प्रकाश गोयल ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी मी <clears throat> आत्ता सांगतो, ह्या ठिकाणी काम करत असताना एक गोष्टीचा उल्लेख करेन. ह्या भागामध्ये काम करत असताना राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ shinde साहेब आहेत, ह्या ठिकाणी देवेंद्र fadanvis आहे, अजितदादा पवार साहेब आहे. आणि ह्या भागामध्ये मला उमेदवारी देताना राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी मन मोठं केलं आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी ह्या ठिकाणी तन मन धनानी ह्या ठिकाणी दोन हजार चोवीसला काम करणार आहे. आणि म्हणून ह्या भागामध्ये काम करत असताना दोन गोष्टीचा उल्लेख करेन मी. आपण सर्व शेतकरी आहेत, मी जास्त उल्लेख करणार नाही. मी कार्यकर्त्यातला आमदार होतो आणि भविष्य काळामध्ये दोन हजार चोवीसला आपण ज्या भागामध्ये निवडून देणार आहे, मी कांद्याचा विषयाला क-, कट करताना मी दिल्लीमध्ये होतो, मी दे ह्या ठिकाणी पियुष गोयलला भेटलो. आमच्या नगर जिल्ह्याला एकोणीस रुपये पंच्याहत्तर पैसे कांद्याचा भाव होता आणि नाशिकमध्ये चोवीस रुपये पाच पैसे भाव होता. आता भारत सरकार नॅफेड खरेदी करतं, ह्या कृषी बाजार समिती खरेदी करत नाही. आणि म्हणून आम्ही मागणी केली, गांधीजीच्या पुतळ्याला आम्ही शासनाचं लक्ष वेधण्यासाठी काम केलं. तीन तासामध्ये निर्णय झाला आणि पियुष गोयल साहेबांनी आपल्याला निर्णय दिला, चोवीस रुपये पाच पैसे निर्णय देण्याचा भूमिका. लाल कांदा नाशिकलाच खरेदी करत होता, तो लाल कांदा आपल्यामध्ये भाग गेला. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या भागामध्ये काम करत असताना ज्यावेळेस एक्सपोर्ट बंद होतो त्यावेळेस आमची मागणी होती नॅफेड मार्फत, एन सी सी I मार्फत कांदा खरेदी केला पाहिजे. आमचे शेतकरी कोणते एक्सपोर्ट करत नाही, पण उत्पादक खर्च जर दहा रुपये येत असेल त्यावेळेस आठ रुपये येतो, त्यावेळेस शेतकऱ्यांचा आक्रोश होतो. त्या आक्रोशाला बळी न पडता पंधरा वीस रुपये जर भाव शेतकऱ्याला मिळाला तो शेतकरी आपल्यावर, आणि म्हणून जनतेच्या बाजूनी भाग करणारा ह्या ठिकाणी आपल्याला खासदार म्हणून दिलं. आणि म्हणून मला असं वाटतं ह्या भागाचे काय काम आहेत, मी खासदार म्हणून निवडून आपण दिलेल्या मताच्या जोरावर भविष्य काळामध्ये घाटमाथ्याच्या पाण्याच्या संदर्भात आपण दुसरी आमची मागणी आहे या ठिकाणी अकोला तालुक्यामध्ये पर्यटन क्षेत्र आहे, तिथे दहा फुटाचे कॉन्क्रीटचे रस्ते केले आणि ॲग्रो टुरिझमच्या नावाने अकोला तालुक्याची परिस्थिती बदलेल. तिसरी गोष्ट म्हणजे शेती महामंडळाची जमीन आहे या ठिकाणी कोपरगाव आणि श्रीरामपूरमध्ये, ह्या ठिकाणी आपण इस्रायलला शेती बघायला जातो, त्या ठिकाणी शेती महामंडळ असेल, शेतकरी असेल, राज्य शासन असेल, केंद्राचे असेल, इस्रायलच्या धर्तीवर ह्या ठिकाणी एखादा प्रकल्प केला तर पन्नास हजार लोकांना तिथं रोजगार आणि पूर्ण भारतवर्षामध्ये कमी पाण्याच्या शेतीवर आधारित असेल ते आपण करू शकतो. ह्या ठिकाणी ह्या जास्त बोलणार नाही. मी दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसला मी महायुतीचा उमेदवार म्हणून आपण सर्वांनी मतं दिले आणि म्हणून हे मतं देत असताना आपली भूमिका आहे ह्या दोन हजार चोवीसला हे काम करत असताना माझ्या हातातून काय चुका झाल्या असतील भविष्य काळामध्ये दोन हजार चोवीसला आम्ही वाजवून ह्या तिथे तुपा काय कोणची ढोल ताशे आणि तडमतड हे वाजून काम करू. ह्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथ shinde साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, पालकमंत्री यांना बोलायचे असल्यामुळे मी जास्त बोलणार नाही. दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसला आपण प्रेमाने मतदान केलेलं आहे. भविष्य काळामध्ये देशाचे पंतप्रधान आम्हाला आमचे कॅप्टन ह्या ठिकाणी modi साहेब आहे आणि modi साहेबांना मतं देण्यासाठी शिर्डीचा खासदाराला दिल्लीमध्ये पाठवण्यासाठी आपण सर्व एक दिलानी महायुतीचा उमेदवार मला, मला निवडून द्याल ही आशा व्यक्त करतो आणि लांबलेलं भाषण समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. नक्कीच.